नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नावीन्यपूर्ण कार्यक्रमांनी देवी भक्तांचा उत्साह शिगेला. सरांडी बुजुर्ग येथे दुर्गोत्सव थाटामाटात सुरू. लाखांदूर तालुक्यातील सरांडी बुजुर्ग येथे नवतरुण दुर्गोत्सव मंडळाच्या वतीने थाटामाटात दुर्गोत्सव सुरू असून मंडळाच्या वतीने नाविन्यपूर्ण कार्यक्रम सादर होत असल्याने देवी भक्तांचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही बोरिंग चौक सरांडी बुजुर्ग येथे नवतरुण दुर्गोत्सव मंडळाच्या वतीने दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोज गुरुवारला गाजत वाजत दुर्गा मातेच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. भजन संध्या या कार्यक्रमाचे आयोजनाने सुरुवात करण्यात आली. तर दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसला रात्री महिलांचे व मुलांसाठी सांस्कृतिक व शारीरिक स्पर्धा घेण्यात आल्या. दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसला सायंकाळी चार वाजता दहा वर्षे वयोगटातील मुलामुलींची पाण्याची बॉटल भरण्याची स्पर्धा घेण्यात आली. तर सायंकाळी आरतीनंतर महिलांसाठी व मुलांसाठी नमस्कार या तळ्यात मळ्यात या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर मुलांचे शारीरिक व्यायाम व्हावी या दृष्टीने मुलांसाठी मनोरंजनात्मक भाकर या खेळाचे आयोजन करण्यात आले. यंदा नवनवीन कार्यक्रम राबविला जात असल्याने ग्रामस्थांचा उत्तम प्रतिसाद मिळत असून ग्रामस्थांचा उत्साह वाढत जात आहे. पुढच्या दिवसात पुन्हा सामाजिक उपक्रम राबवून एक आगळा वेगळा उत्साह साजरा करण्यासाठी कार्यक्रमाचे नियोजन मंडळाचे सचिव भोजराज मिसार, मंडळाचे अध्यक्ष चंद्रशेखर मिसार, उपाध्यक्ष रुपेश नकाते, कोषाध्यक्ष गोलू कुथे, सहसचिव शेखर राऊत तसेच मंडळातील सर्व सदस्यगण यांच्या मार्गदर्शनात करणे सुरू असून गावकरी मंडळींनी उपस्थित दर्शवून स्पर्धकांचा उत्साह वाढवित असल्याने यंदा सरांडी बुजुर्ग येथे दुर्गोत्सव थाटामाटात साजरा होताना दिसत आहे.